स्थानिक अंजुमन हायस्कूल सभागृहात नऊ मे दोन हजार बावीस रोजी अंजुमन मुफिदुल इस्लाम संस्था अध्यक्ष डॉक्टर वकार उल हक खान यांच्या अध्यक्षतेखाली सत्कार कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मंचावर मोहम्मद अमान पठाण, सत्कारमूर्ती नवनियुक्त न्यायाधीश सुमय्या शहानवाज पठाण खान पठाण जमा, मोहम्मद आबिक अब्दुल सलीम, एस एम समीम, प्राचार्य असगर अली खान मंचावर विराजमान होते. कार्यक्रमाची सुरुवात खुबेब ताबिश यांनी तिलावत एक कुराणने करण्यात आली. डॉक्टर वकार उल हक खान यांनी न्यायाधीश पठाण यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार केले. तसेच बबलू पठाण यांनी सुद्धा मॅडमचे बुके देऊन स्वागत केले. अनेक मान्यवरांनी सुद्धा न्यायाधीश पठाण यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. सत्कारमूर्ती न्यायाधीश सुमय्या पठाण यांनी आपल्या सत्काराला उत्तर देताना सांगितले की, माझ्या यशामध्ये माझ्या आईवडिलांनी भरपूर सपोर्ट केला. तसेच माझे काकासुद्धा प्रत्येक ठिकाणी माझ्यासोबत असून मार्गदर्शन करीत आहेत. त्यांनी सांगितले की प्रत्येक व्यक्ती यांनी जर चिकाटी आणि जिद्दने अथक परिश्रम केले, आपण कोणत्याही लक्ष्यापर्यंत जाऊन यशस्वी होऊ शकतो. आपल्या अध्यक्षीय भाषणात डॉक्टर वकार उल हक खान यांनी सांगितले की विद्यार्थ्यांसोबत पालकांनी सुद्धा लक्ष दिले पाहिजे. आज वेळ बदललेला आहे, मुलीला सुद्धा उच्च शिक्षण दिले पाहिजे. आपल्यासमोर आज एक मुलगी आहे ज्यांनी परिश्रम घेऊन न्यायाधीश या पदावर नियुक्त होऊन आपल्या समाजाचे नाव लौकिक केले. वडिलांनी आपल्या मुलीला सुद्धा उच्च शिक्षण दिले पाहिजे. आपल्यासमोर आज एक उदाहरण म्हणजेच न्यायाधीश मॅडम बसलेले आहेत. त्यांच्यापासून सर्व विद्यार्थ्यांनी प्रेरणा घ्यावी. कार्यक्रमाचे संचालन खुबेब ताबिश यांनी तर आभार प्रदर्शन अफाज उल हक खान यांनी केले.
आणि माझ्या पप्पांचं नेटिव्ह प्लेस देऊळगाव साकर्शा. अ, मी एम पी एस सीच्या एक्झामिनेशनमध्ये ट्वेंटी सिक्स रँक सिक्युअर केलेला आहे ज्युडिशरीच्या एक्झामिनेशनमध्ये. त्याचं पूर्ण क्रेडिट मी माझ्या वडिलांना देते, अ, ज्यांनी जो स्वप्न बघितला आणि त्याच्यामागे मला खूप सपोर्ट केला. आणि अ, माझी पूर्ण फॅमिली अँड स्पेशली माय माझे काका, अ, जे दरवेळेस माझ्यासोबत असायचे आणि त्यांचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे या सक्सेसमध्ये. तुमची फॅमिली नेहमी तुमच्यासोबत असते, फक्त तुमचे कष्ट त्यांना दिसले पाहिजे आणि जर तुम्ही कष्ट केले तर ते कधीच वाया जात नाही आणि सक्सेस हे तुम्हाला नक्कीच मिळतं. फक्त एक गोल डिसाईड करा आणि त्याच्या टुवर्ड्स जर तुम्ही वर्क करायला घेतला तर तुम्हाला नक्कीच सक्सेस मिळेल आणि त्याच्या टुवर्ड्स तुम्ही खूप मेहनत घ्यायला पाहिजे आणि आईवडिलांचा सपोर्ट नेहमीच असतो. फक्त तुम्ही पॉझिटिव्हिटीने ते कंटिन्यू केलं पाहिजे आणि तुम्हाला यश नक्कीच मिळेल. Thank you.
Mohammad Farooq, Vidarbha news, Khamgaon.